माहिती तंत्रज्ञानविषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द. केबल, टेलिफोन, टेलिव्हिजन, रेडिओ, मोबाईल, रेंज, पासवर्ड,
तार, दूरध्वनी, दूरदर्शन, आकाशवाणी, भ्रमणध्वनी, टप्पा पल्ला, सांकेतिक पर्यायचा शब्द, आंतरजाल, क्ष किरण, शस्त्रक्रिया, चित्रपट, प्रकाश, दिग्दर्शक, अभिनेता, दिवा, मेणबत्ती, वैद्य, परिचारिका, घड्याळ, संगीत, वर्तमानपत्र,
इंटरनेट, एक्स ray, ऑपरेशन, पिक्चर, लाईट, डायरेक्टर, ॲक्टर, लॅम्प, कॅन्डल, डॉक्टर, नर्स, क्लॉक, म्युझिक, न्यूजपेपर, स्पून,
चमचा, काटे चमचा, बादली, आरसा, पंखा, रुग्णालय, प्रतिमुद्रा, छायाचित्र, पगार वेतन, ध्वनिमुद्रक, संगणकीय पत्र, जमा खर्च,
फोर्क, बकेट, मिरर, फॅन, हॉस्पिटल, झेरॉक्स, कॅमेरा, पेमेंट, टेप रेकॉर्डर, ईमेल, अकाउंट, प्रिंट,
छाप ठसा,
प्रिंटर, प्रोसेस, फंक्शन, विंडो, वेबसाईट, ॲप्लिकेशन,
मुद्रक, प्रक्रिया, कार्य, खिडकी, संकेतस्थळ, अर्ज,
स्ट्रेचर,
रुग्ण शिबिका,
गव्हर्मेंट,
शासन सरकार, संसद.
पार्लमेंट. Very good.